पपईची शेती आहे. इथे आपण आहोत विजय कृष्णा आहिरे यांच्या शेतात, टिंगरी गाव, तालुका मालू मालेगाव. यांनी दोन प्लॉट्स लावलेत हे आणि तुम्ही बघताय की पपई जरा उंच झालेली आहे, कारण की याचं हे दुसरं वर्ष आहे. काय स्टोरी या पपईची, तुम्ही कधी लावली होती?
मॅडम, ही मागच्या वर्षी मी अं, अं, याच्यात लावली होती ती ऑगस्टमध्ये. दोन वर्षे त्याचं उत्पन्न निघालं मला, चांगल्या पद्धतीने उत्पन्न दिलं.
मागच्या वर्षी किती उत्पन्न निघालं त्याचं?
मागच्या वर्षी जवळजवळ तीस एक टन माल निघाला होता त्याचा.
किती एकर मध्ये लावलंय तुम्ही
हा सव्वा दीड एकर येईल ते क्षेत्र कमीत कमी जास्त.
आणि किती झाड आहेत साधारण?
हे अकराशे झाड आहे.
अकराशे झाडांमध्ये तीस एक टन तुम्हाला
नाही, म्हणजे आ- ह्या वर्षी आणि तो दोघं मिळून तो जवळजवळ पन्नास पंचावन्न टन माल गेलाय.
पन्नास पंचावन्न टन माल गेलेला आहे दोन वर्षात.
हो हो दोन वर्ष.
म्हणजे एक झाडाने तुम्हाला हे दोन वर्ष फळ दिलेलं आहे. याची काय काळजी घ्यायला लागते?
याची काही नाही मॅडम, याला जास्त करून अ, शेणखत आणि अ, रासायनिक खतमध्ये फक्त नत्र वापरलेलं नाही जास्त.
हम्म पण पहिल्या वर्षी जास्त माल आला होता.
हो, पहिल्या वर्षी जास्त माल आला.
आणि काय भाव मिळतो साधारण?
हा मी कमीत कमी अ, आत्ता बारा रुपयाने गेला होता आणि जास्तीत जास्त चोवीस रुपये किलोपर्यंत विकलाय. चोवीस रुपये किलो.
चोवीस रुपये किलो, किंवा आता या वर्षी जो दुसरा भार घेतला तो साधारण बारा रुपये किलोनी घेतला.
हो, बारा रुपये.
शेतकऱ्याला मिळणारा भाव आपल्याला कमी दिसतोय, पण त्यांचं म्हणणं आहे त्यातल्या त्यात हा भाव बरा आहे, कारण की कधी कधी याच्यापेक्षा सुद्धा खाली भाव जातो. मात्र जेव्हा आपण मार्केटमध्ये हेच फळ घेतो तेव्हा गिराईक म्हणून, कस्टमर म्हणून आपल्याला त्याला जास्त पैसे द्यायला लागतात. अर्थात याच्यामध्ये असलेली ही चेन आहे, इथून हा माल का काढला जातो, हार्वेस्ट होतो, त्याचा ट्रान्सपोर्ट असतो आणि मग तो मार्केटमध्ये येतो. तर या सगळ्या चेनमध्ये त्याचा भाव पुढे वाढतो. मात्र शेतकऱ्याला मिळणारा जो मोबदला असतो, त्याच्या कष्टाचा जो मोबदला असतो, त्याच्यात सुद्धा तो समाधानी दिसतो. दादा म्हणतात की मागच्या वर्षी चोवीस रुपयांनी गेला, आताही बारा रुपयांनी गेला, वाईट नाहीये, पण दुसऱ्या वर्षीचं पीक आहे ते बघता बरं आहे. ही पपई तुम्हाला प्रत्येक झाडाला अशी खूप सारी पपई लहडलेली दिसते.
हो
हे काढतं कोण? आता हे उंच झाड आहे, ती काढायची कशी?
असं कॅरी बनवलेलं राहताना त्याच्यावर तो उभं राहून तो माणूस काढून घेतो.
उभं राहून काढ आणि मग व्यापारी येऊन ते माल सगळा घेऊन येतात, तेच घेऊन जातात.
हो, व्यापारीचेच माणसं पण तेच घेऊन जातात.
तर याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे भाग आहे, एक उत्पादक आहे, एक व्यापारी आहे, एक विक्रेता आहे आणि शेवटच्या या चेनमध्ये असलेले आपण गिऱ्हाईक आहोत. आणि मग हे सगळं जे कष्टाचं फळ आहे ते आपल्याला छानपैकी घरी बसून खाता येतंय. दादा धन्यवाद, तुमच्या शेतात आज तुम्ही आम्हाला बोलावलं आणि छानशी सगळी तुमची शेती दाखवली, त्याबद्दल धन्यवाद आणि शुभेच्छा.